नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं देव भक्ती आयुष्य ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर दिसायला पांढऱ्या दगडासारखी असणारी तुरटी खूपच फायदेशीर आहे. दारात लिंबू मिरची आपण बांधतो, तसेच कोहळं बांधतो, देवीचा भाग देखील बांधतो, आडं बांधतो, तसेच तुरटी देखील आपण बांधू शकतो का हे पाहणार आहोत. तर पहिल्यांदा तुरटीचे फायदे. तुरटी ही नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यास फार प्रबळ आहे. तसेच या तुरटीला वेगवेगळ्या फायद्यांसाठी देखील वापरू शकतो आपण. तुरटीने तुम्ही फरशी देखील साफ करू शकता, उंबऱ्याच्या बाहेर देखील तुम्ही पाणी तुरटीचे पाणी ओतू शकता, मुक्का मार लागल्यास तुरटी गरम करून त्याचा शेक घेऊ शकता. अशा प्रकारे खूप असे फायदे तुरटीचे आहेत. तर तुरटीचा उपयोग कसा करून घेता येईल? घरात अचानक उदासीनता आली, करमेनासे झाले, स्वप्न पडायला लागली आणि आपल्या सगळ्यांचा त्यासाठी पहिला एक भ्रम होतो तो म्हणजे नजरबाधा झाली काय, जादूटोणा झाला की काय, कोणी काही केलं की काय, असे असंख्य प्रश्न उद्भवतात. तर साहजिक आहे, तर त्या शंकेचं निरसन करूया. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शंकांना अनुसरून आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे जे तुमच्या लक्षात आलं नसेल अजून तरी, तर ते कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असंख्य प्रश्नांवरती तुरटीचे काय उपाय करता येईल आपल्या घरासाठी ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर मंडळी, तुरटीमध्ये खूप असे गुणकारी घटक असल्यामुळे तर त्या सगळ्या गोष्टींकडे आधी बारकाईने आपण लक्ष देऊयात की सगळ्यात मोठं कारण म्हणजे घरामध्ये असं अशांतता आणि नकारात्मक येण्याचे मोठं कारण म्हणजे घरामध्ये असणारा पसारा. घरा घरामध्ये जागोजागी कोपऱ्यात धूळ साचली असेल, घर अस्वच्छ असेल, घर प्रसन्न वाटत नाही, त्यामुळे घर साफ न करण्यामुळे फरशी खराब झाली असेल, तर या सगळ्या गोष्टींकडे आधी बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. तर अगदी छोटे छोटे उपाय तुम्ही आपण घरगुती पाहू. घरातील पसारा हा नकारात्मक ऊर्जेचा सर्वात मोठं कारण असेल तर त्या घरात लक्ष्मी नांदत नाही. नजर कशाला लागते मंडळी? तर पहिलं पहा, चांगल्या सुंदर आकर्षक गोष्टींनाच जास्त नजर लागते. तसेच आपल्या घराला देखील नजर लागू शकते ना, हो की नाही? तर ते जेव्हा तुमचं घर स्वच्छ असेल, पाहुण्यांची ये-जा होत असेल आणि अचानक घरामध्ये आजारपण वाढते, नकारात्मकता वाढते, जर एखाद्याचा पायगुण असतो, कोणाच्या कोणत्या भावनेने कोणत्या ऊर्जेने अलक्ष्मी घरातील सांगू शकत नाही. जेव्हा आपलं घर आणि आपला संसार आपल्याला छान प्रसन्न, आपलं नातं मजबूत वाटायला लागतं, तेव्हा स्वतःच नजर काढायला शिका. घराची देखील तुम्ही नजर काढू शकता. तसेच वृद्ध व्यक्ती खूप काळापासून आजाराने त्रस्त आहे, त्यांची तुरटीने नजर काढा. लहान मुलं किरकिर करत असतील तर त्यांची देखील तुरटीने नजर काढायला हवी. तसेच घरामध्ये जमल्यास तुम्हाला शक्य असेल तर फिश टँक किंवा छोटे देखील पॉट मिळतात, ते फिश त्याच्यामध्ये असतात, त्यात अगदी एक जरी फिश तुम्ही सांभाळला तरी चालेल. तर मी पाळला म्हणणार नाही, कारण त्या माशांची फार जास्त काळजी घ्यावी लागते, म्हणून त्याला सांभाळण सांभाळा असंच म्हणेन. तर असं म्हणतात की जर तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावर एखादं संकट येणार असेल तर ते पहिलं त्या माशांवरती जातं. तर दुसरी घराची दुसरं म्हणजे घराची नजर कशी काढायची, तर सात तुरटीचे खडे घ्यायचे, ते घराच्या उंबऱ्यावरून ते दारावरून सात वेळा उतरवायचे आणि ते घरामध्ये किंवा निखारा असेल कोळशाचा किंवा धूप भांडं असतं ज्या ज्यामध्ये आपण धूप जाळतो, नजर काढताना त्याच्यामध्ये ते सात तुरटीचे खडे टाकून नजर काढून त्या भांड्यात टाकून नजर काढायच्या वेळेस तुम्ही अलक्ष्मी जावो लक्ष्मी येवो असे म्हणायचं आहे. तसेच घरात थोडी साफसफाई करणे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही जर घरीच असाल तर घरामध्ये पसारा घेऊन जर बसला तुम्ही व्यक्ती तर तुम्ही नक्की पहा, मन प्रसन्न राहणार नाही, घर देखील प्रसन्न राहणार नाही, सदांस सदस्यांचे देखील मन रमणार नाही, घर नुसते अस्ताव्यस्त गजबजलेले वाटेल, घरात राहावेसे वाटणार नाही. तर लवकर नवीन मार्ग डोक्यामध्ये येत नाहीत. जर बाहेर कामावरून ऑफिसवरून व्यक्ती घरी आली तर तिला देखील फ्रेश वाटणार नाही आणि याचा परिणाम म्हणजेच लगेच नाही पण काही दिवसांनी मात्र आपल्या मनांवरती व्हायला सुरुवात होते मंडळी. तर तुम्हाला सांगू, ज्या गोष्टींचा मनावर परिणाम होतो त्या गोष्टींमुळेच म्हणजे मनानेच आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. सगळा मनाचा खेळ आहे. टेन्शन आलं डोकं दुखतं, मन त्रासलेलं आहे, झोप कमी लागते आणि कालांतराने आपण आजारी पडायला लागतो. पण जेव्हा मन प्रसन्न असते, आपण अगदी आनंदी असतो, उत्साही असतो, घरामध्ये वेगवेगळं वातावरण असतं, त्याचबरोबर सगळे लोक हसून खेळून ते दिवस आणि दिवस सरत असतात आणि शरीर देखील तेव्हा आपलं सदृढ असतं. आणि अजून एक उपाय म्हणजे आपण पाहणार तो म्हणजे तुरटीचा. तर तुरटीचे पाच खडे घ्यायचे, ते पाच पांढऱ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही दाराच्या उजव्या बाजूला बांधायचे आहेत. दारात मधोमध बांधले तरी चांगले, जेणेकरून तुरटी खालून आपलं घरामध्ये येणं जाणं व्हायला पाहिजे. तसेच घरात एखाद्या कोपऱ्यात देखील डबीमध्ये तुरटी तुम्ही ठेवू शकता व ती तीन ते सहा महिन्यांनी तुरटीला पाणी लागल्यास बदलू शकता किंवा तीन ते सहा महिन्यामध्ये तुम्ही ती बदलू शकता. तर मंडळी, ह्या उपाय तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी ओम.